जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे एकोणऐंशीवा पाहणार आहोत. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देव तो चोरलासे, गुरुवीण तो सर्वथा हीन भासे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ सद्गुरूंचं महत्त्व सांगताना म्हणतात की या विश्वाचा जो निर्माता आहे, ज्याच्यापासून तिन्ही लोकांची उत्पत्ती झाली, त्याला जर जाणून घ्यायचे असेल तर गुरुशिवाय पर्याय नाही. गुरुला शरण गेल्याशिवाय ते आपल्याला कळणारच नाही. म्हणून समर्थ म्हणतात, तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तया देवरायाशी कोणी न बोले. हे जे त्रैलोक्य आहे, स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळलोक यांची उत्पत्ती जिथून झाली त्या मूळ निर्माणकर्त्याबद्दल कोणी काही बोलायला तयारच नाही. त्याचा शोध घ्यायलाही कोणी तयार नाही, त्याची उपासनाही कोणी करत नाही. वास्तविक पाहता ते जे मूळ परब्रह्म आहे ते स्वयंभू आहे, त्याला कोणी निर्माण केलेलं नाही. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे, ओम नमोजी आद्या. आद्या म्हणजे ज्याच्या आधी कुणी नाही आणि ज्याच्या नंतरही कुणी नाही. तो अनंत आहे, त्याचा अंत नाही. तोच तिन्ही लोक निर्माण करतो, त्यांचं पालन करतो आणि शेवटी त्याचा संहारही करतो. त्याकरता त्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांची निर्मिती केलेली आहे. अशा या परब्रह्माविषयी कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही, त्याच्याबद्दल काही ज्ञान प्राप्त करावे असेही कुणाला मनापासून वाटत नाही. याचं समर्थांना या ठिकाणी फार मोठं दुःख होत आहे. तेच दुःख त्यांनी आपल्या या श्लोकामध्ये व्यक्त केलेलं आहे. कारण काय की हा जो नरजन्म आपल्याला मिळालेला आहे तो फक्त त्या परब्रह्माला जाणून घेण्याकरताच मिळालेला आहे. पण हे माणसाच्या लक्षात येत नाही. जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत फक्त या संसाराच्या रहाट गाडग्यातच माणूस अडकून पडतो. त्यातून बाहेर पडून त्या त्रैलोक्याचे मूळ कारण शोधून काढायला प्रयत्न कुणी करतच नाही.
तशी त्यांना त्याची गरजही वाटत नाही. प्रत्येकाला काय वाटतं की आमचं तर खूप छान चाललं आहे, काय करायचं त्या ईश्वराला शोधून, आम्ही तर मजेत आहोत, आम्ही तर सुखात आहोत. पण हे त्यांना कळत नाही की हे जे सुख त्याला, ज्या सुखाला ते सुख म्हणतात ते सुख नश्वर आहे, क्षणभंगूर आहे, नष्ट होणार आहे. त्यामध्ये खरं समाधान नाही, खरं सुख नाही. म्हणूनच समर्थांनी अजून एका ठिकाणी म्हटलेलं आहे, सुख सुख म्हणत आहे दुःख ठाकूनी आले, भजन सकळ गेले चित्त दुश्चित्त झाले, भ्रमित मन वळेना हित ते आकळेना, परम कठीण देही देहबुद्धी गळेना. समर्थाने या ठिकाणी म्हणायचंच आहे की आपलं हित कशात आहे हेच माणसाला कळत नाही आणि त्यांची देहबुद्धी काही केल्या सुटत नाही. त्यांना वाटतं आता सुख मिळेल, नाहीतर मग नंतर सुख मिळेल, परंतु कितीही त्यांनी सुखाची अपेक्षा केली तरी शेवटी पदरामध्ये काय पडते? दुःखच पडते. खरं सुख मात्र माणसाला कधीच प्राप्त होत नाही. मग ते कशात आहे? तर ते परब्रह्माच्या प्राप्तीमध्ये आहे, कारण ते शाश्वत आहे आणि त्यातच माणसाला खरा आनंद मिळू शकतो. पण याचा अनुभव घेण्याकरता त्या परब्रह्माला जाणून घेणे आवश्यक आहे असे समर्थांना आपलं आपल्याला इथे सांगायचे आहे. समर्थ म्हणतात, समर्थ पुढे म्हणतात की जगी थोरला देव तो चोरलासे. थोरला म्हणजे सर्वांमध्ये श्रेष्ठ, जो या ब्रह्मांडाचा निर्माता आहे त्याला समर्थ थोरला देव असे म्हणतात. तो देव अतिसूक्ष्म आहे आणि त्या सूक्ष्मपणामुळे तो आपल्याला दिसत नाही, तो गुप्त आहे. आपल्या दृष्टीने तो जसा काही हरवलेलाच आहे आणि मग त्या हरवलेल्या थोरल्या देवाला आपल्याला शोधून काढायचं आहे. ईश्वर अतिशय सूक्ष्म आणि आपली बुद्धी ही स्थूल असल्यामुळे ती त्या सूक्ष्मापर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून आपल्याला त्याचं आकलन होत नाही. मग त्याचं आकलन करून घेण्याकरता काय करायला पाहिजे? तर समर्थ या ठिकाणी म्हणतात त्याकरता माणसाने काय करायचं, तो गुरुविन तो सर्वथाही न दिसे. समर्थ म्हणतात की संतांकडून त्याच्याविषयी जाणून घेण्याची गरज आहे, कारण की या संतांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे.
त्यांनी त्या ईश्वराला जाणून घेतलेलं आहे. आणि म्हणूनच आपण आपल्या मनातील शंका त्या संतांना विचाराव्या. ज्यांनी अनुभव घेतला तेच आपल्याला ते समजावून सांगू शकतात. आणि संत जे आहेत ते ब्रह्मपदाला पोहोचलेले असतात, त्यांचे अनुभव हे फार श्रेष्ठ असतात. आणि म्हणूनच आपण आपल्या मनातील शंका कुणाला विचाराव्या, तर समर्थ म्हणतात त्या सद्गुरूंना विचाराव्या. सद्गुरूशिवाय तो तुम्हाला कळणार नाहीच. म्हणून समर्थ म्हणतात की गुरुविण तो सर्वथा ही न दिसे, तो दिसणारच नाही, तुम्हाला कळणारच नाही जोपर्यंत तुम्ही गुरुला शरण जाणार नाही. नुसतं शरण जाऊन चालणार नाही, तर गुरु ज्याप्रमाणे आपल्याला आचरण करायला सांगतात त्याप्रमाणे आपण आचरण केलं तर आपल्याला त्या परब्रह्माचा अनुभव येऊ शकेल आणि आपल्यालाही तो शाश्वत आनंद मिळू शकेल. म्हणूनच समर्थ या श्लोकात म्हणतात, तिन्ही लोक जेथोनी निर्माण झाले तया देवरायासी कोणी न बोले, जगी थोरला देव तो चोरलासे, गुरुवीण तो सर्वथा ही न दिसे. जय जय रघुवीर समर्थ.